ज्या पद्धतीनं माढा विधानसभा मतदारसंघामध्ये 14 गावं जी आहेत ती माळशिरस भागातली आहेत. इतक्या 6 टर्म माढ्याचे आमदार बबनरावजी शिंदे इथलं निर्विवाद वर्चस्व करतायत. सहकार असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं जाळं आहे, सर्वसामान्यांशी नाळं जी आहे ती त्यांची घट्ट आहे.
100% सांगतो की माढा विधानसभेचं जे चित्र 2024च्या विधानसभेला बदलणार आहे. त्याचं कारण की मतदार हा असा असतो की माढा तालुक्यातला मतदार हा जवळजवळ 45-46 हजार मतदार हा निगेटिव्ह आहे. निगेटिव्ह म्हणजे त्यांना राष्ट्रवादी नको आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार नको आहे. ह्या मानसिकतेतले माढा तालुक्याचे उमेदवार मतदार तयार आहे. मग तो साहेराबहेर आहे, त्याला नेतृत्व मिळणार आहे, त्यांना बदलायचं आहे की दादांना आता घरी बसवायचं आहे, दुसरा कोणतरी उमेदवार शोधते ती. मग 2004 साली गंमत बघा, 50,000 मतं शिवाजीराव सावंतला पडली. त्यांच्यावेळी साखर कारखाना नव्हता, काही नव्हतं, तरी 50,000 मतं पडली. का पडली? लोकांना परिवर्तन करायचं आहे, परंतु परिवर्तन करणाऱ्यामध्ये एकी नसल्यामुळे हे सगळं थांबलेलं आहे.
म्हणजे राजकीय विरोधकांची एकी नाही असं म्हणायचं तुम्हाला?
100% एकी नाही. परंतु आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीवरून असं लक्षात येतं आहे की लोकांना आता परिवर्तन करायचं आहे. मग आता उमेदवार कोण असेल तर शिवाजीराव कांबळे मोहिते पाटला कोण संपर्कात आहेत, संजय भाऊ कोकाटे त्यांच्या गेल्या वेळेस त्यांना उमेदवारी मिळाली होती.
आपण जर पाहिलं तर शिवाजीराव सावंत हे देखील आमदार बबनराव शिंदे यांचे कट्टर विरोधक देखील मानले जातात. ज्या पद्धतीने त्यांनी भाषणामध्ये देखील सांगितलं की येत्या पुढच्या निवडणुकीत आपण भूमिका स्पष्ट करू, मात्र लोकसभेला आम्ही एकत्र आहोत, शिंदे सावंत एकत्रित आहोत. ज्या पद्धतीनं शिवाजीराव सावंत यांचं बळ घेऊन संजय कोकाटे शिवसेनेतून उभा राहिले होते, जवळपास 72,000चं जे आहे ती मतं त्यांनी मिळवली होती. मग एकीकडे शिवाजीराव सावंत असतील, शिंदे असतील, शिंदेंनी जर आमदार बबनराव शिंदे यांनी जर पुत्र रणजितसिंह शिंदे यांना मैदानात उतरवलं तर त्यांच्या विरोधात जे आहे ते तुम्हाला काय वाटतंय? संजय बाबा कोकाटे जे आहेत ते मोहिते पाटलांचे समर्थक आहेत, शिवाजीराजे कांबळे देखील आहेत, संजय पाटील घाटणेकर जे आहेत ते देखील इच्छुक बोललं जात आहेत. मात्र दुसरीकडे आता नव्यानं एक राजकीय नेतृत्व समोर येताना पाहायला मिळतंय. माढ्याच्या नगराध्यक्ष असलेल्या आणि जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या मिनल साठे यांचं देखील नाव आघाडीवर येताना पाहायला मिळतंय. अनेक त्यांची भाषणं देखील शरद पवार यांच्या मंचावर झालेली आपण पाहिलं. नेमकं हे चित्र काय असेल या ठिकाणी जे आहे ते महाविकास आघाडीची सहानुभूती दिसेल की पुन्हा एकदा शिंदे कुटुंबाच्याच घरात इथं आमदारकी जाईल?
हे पहा बघा, आता गेल्या वेळेस संजय बाबा कोकाटे यांना उमेदवारी मिळाली, त्यांचं गाव त्यांच्या मागं असेल, परंतु त्यांची स्वतःची ग्रामपंचायत तालुक्यात आहे का? मग त्यांना एवढी 72,000 कशी मतं मिळाली असतील? तर लोकांचा रोष असा आहे की निगेटिव्ह वोटिंग आहे, ती ती कुणावर सुद्धा प्रेम करायला तयार आहे. त्यांना मला सांग, काय संजय कोकाटे कारखाना आहे का संजय भाऊ कोकाट्याजवळ? काय नाही.
तरीसुद्धा त्यांच्यावर लोकांनी मतदान केलं. मी तुम्हाला काय म्हणलं, निगेटिव्ह वोटिंग आहे. निगेटिव्ह वोटिंग केव्हा कुठं जाईल सांगता येत नाही. तर अजूनही आता मिनलताईचं नेतृत्व चांगलं आहे. त्यांनी नगरपंचायत त्यांच्यापाशी शेवटी स्वतःचं भांडवल आहे ना, काय तर धंदा करायचा झाला मला तर स्वतःचं भांडवल लागतं, सगळं कर्ज काढून धंदा होत नसतो. तसं मिनलताई या साठे घराण्यांचं जो राजकीय घराण्यामध्ये या तालुक्यामध्ये मताचं भांडवल आहे काही म्हणलं तरी. तसं शिवाजी कांबळ्यांचं एक गाव सोडलं तर काय आहे का, किंवा कोकाट्यांचं काय आहे का, किंवा तुमच्या संजय पाटील घाटणेकरचं काय आहे का? साठे घराण्याचं वर्चस्व या तालुक्यावर आहे. फक्त त्यांनी म्हणजे त्यांनी कसं वागलं, त्यांनी वागणं हे चुकीचं होतं की बबनदादाच्या स्टेजवर जाणं ही त्यांना त्यांच्या राजकारणाची त्यांनी संपून घेतलं आहे बघा. फक्त एवढं एक कारण मला समजतंय. त्यांनीच बबनदादाचं राजकारण सोडलं, ते अजूनही पूर्वपदावर येणार आहे.
आता त्यांनी म्हणतायत की आता थेट ते आमदार बबनराव शिंदे यांच्यावर देखील आरोप घेताना पाहायला मिळतात. तेथे देखील आता त्यांनी आमदार बबनराव शिंदेवर स्थानिक नेतृत्व म्हणत टीका करताना देखील आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत सोशल माध्यमावर देखील ते ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतात. विविध कुणाची उमेदवारी या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून येऊ शकते?
मला तर असं वाटतं की माढातील लगेच उमेदवारी की आता मिनलताईसाठी त्यांची भाषणं बघितलं, त्यांचे एक काम करण्याची ॲक्टिव्हपणा, भाषणाची पद्धत आणि शरद पवार साहेबांच्या स्टेजवर त्यांनी केलेली भाषणं ही लोकांना भावलीत. किंवा पवार ते मिनलताई साठ्यांचं एक ठिकाणी मुस्लिमला भाषण थांबवायसाठी प्रयत्न केला होता, पण शरद पवार साहेबांनी त्यांना म्हणले बोलू द्या त्यांना म्हणले, किंवा मानेगावला बोलू द्या म्हणले. म्हणजे मिनलताई साठ्यांबद्दल त्यांचं एक मनात वलय तयार झाले. आणि शेवटी मोहिते पाटलांचं इथं वलय आहे माढा तालुक्यात. मोहिते पाटलांचं वलय, मोहिते पाटलांसुद्धा उमेदवारी करू देऊ शकते स्वतःचीसुद्धा, एवढी पात्रता मोहिते पाटलांची या माढा तालुक्यात आहे. पण मोहिते पाटील आणि साठे घराणे जरी एकत्र व्यवस्थित विचार केला तर मिनलताई साठेंना उमेदवारी मिळायला काय हरकत नाही आणि ते यशस्वी होतील असं मला वाटते.
माढा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि या रणसंग्रामामध्ये जो आहे तो बदल नक्की घडू शकतो असा विश्वास जो आहे तो मोतीलाल सुतार यांनी व्यक्त केला आहे. माढा विधानसभेवर जर याचे पडसाद पडले तर आमदार शिंदे बबनराव शिंदे यांचे पुत्र जे आहेत ते रणजितसिंह शिंदे यांची देखील उमेदवारी समोर आली तर महाविकास आघाडीकडून ज्या पद्धतीने शिवाजी राजे कांबळे असतील, संजय कोकाटे असतील, दुसरीकडे नगराध्यक्ष मिनल साठे यांचं देखील नाव आघाडीवर येऊ शकतो आणि मिनल साठे यांचं नाव आघाडीवर येण्यासाठी त्यांच्या नेतृत्व गुण देखील त्यांच्याकडे असल्याचं जो आहे तो मोतीलाल सुतार यांनी बोलताना स्पष्ट केलं. एकंदरीत आपण पाहिलं तर माढा विधानसभेला आमदार बबनराव शिंदे घराण्याला आमदारकी ताब्यात ठेवण्यासाठी निश्चितच घाम गाळावा लागेल.